नमस्कार, मी पंजाब डख. होतं म्हणजे जसं दिल्ली, हिमाचल प्रदेश त्या भागामध्ये कसं धुकं असतं, हरियाणामध्ये जसं धुकं असतं, 10 फुटावरला दिसत नाही, त्याच्यावरून एक संकेत मिळू लागलेत की तुम्हाला सांगतो भविष्यात देखील म्हणजे आणखीन भविष्यात देखील आपल्या महाराष्ट्रामध्ये देखील कधी कधी बर्फ पडू शकतो. म्हणजे हे अंदाज म्हणून तुम्हाला सांगलो, कारण की तिकडला अभ्यास केल्याच्या नंतर तिकडं हरियाणामध्ये गेल्याच्यानंतर एक गोष्ट लक्षात आली की आपल्या इकडंसुद्धा भविष्यामध्ये बर्फ इतकी थंडी वाढत जाईल भविष्यामध्ये आणखीन, म्हणजे यावर्षी नाही तर आणखीन 2-3 वर्षानंतर, म्हणजे हे तापमान वाढल्यामुळं ग्लोबलच्या वॉर्मिंगमुळं म्हणून भविष्यात देखील आपल्या इकडं तरी म्हणजे या एखादं पीक असलं तर त्याच्यावर दवबिंदू तयार, बर्फाचा दवबिंदू तयार होणार, म्हणजे हे एक माहीत असं म्हणून सांगितलं. म्हणजे निफाड झालं, त्याच्यानंतर महाबळेश्वर झालं, या ठिकाणी भविष्यामध्ये बर्फाचा अशी एक लेअर येऊ शकते, म्हणजे थर येऊ शकतो भविष्यामध्ये, हे एक माहीत असं म्हणून सांगतो. पण राज्यात मात्र 10 जानेवारीपर्यंत हवामान कोरडं राहणार आहे. शेतकऱ्यांनी फवारण्या करून घ्या, तूर काढून घ्या, मका काढायची तर काढून घ्या, पाऊस काय येणार नाही, कांदा लागवड सुरू करा. अचानक सांगतो की आता 10 दिवस तीव्र थंडीची लाट येणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. म्हणजे मागं जशी थंडी आली होती तशी आता राज्यात थंडीचं वातावरण तयार होणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा. राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की तुम्ही काय करा, चना असेल तर त्याला बुरशीनाशकाची फवारणी करा, उन्हाळी कांदा लागवड करायची असले तर ती सुरू करा, कांदे काढणं चालू करायचे असेल काढा, कारण की राज्यामध्ये आता काही पाऊस येणार नाही. तुरी देखील आता काय करा, या 10 दिवसापर्यंत काढून घ्या. सध्या काही 10 दिवस काही आता पाऊस येणार नाही, त्याच्यामुळे काही चिंता करायची गरज नाही.